नमस्कार मंडळी, shreeswamisamrth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 22 फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो योग आहे ना, हा अत्यंत दुर्मिळ, शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. हे नक्षत्र इतकं महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं की सर्व देवदेवता या नक्षत्राची पूजा करत असतात आणि म्हणूनच या दिवशी अनेक शुभ गोष्टी केल्या जातात, जसे की सोनं चांदी खरेदी केली जाते, काही महत्त्वाची कामं जी आहेत तर ती सुद्धा पूर्ण केली जातात आणि काही उपायसुद्धा केले जातात. कारण बघा, गुरुपुष्यामृत योगावरती साक्षात आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं की या नक्षत्रावरती माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि या दिवशी ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणूनच तिला प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि सोबतच गुरुवार असल्यामुळे आपण भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा पूजा करतो. त्याचबरोबर या दिवशी धनाचे देवता म्हणजे कुबेर देवता यांची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. आपल्याला उपाय हा संध्याकाळी करायचा आहे, तर आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. यामुळे आपल्या जीवनातील, आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे दूर होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये सकाळी आणि संध्याकाळी देवघरामध्ये दिवा लावणं अतिशय शुभ मानलं जातं. देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये दिवा लावल्याने घरातील इडापिडा टळते. त्याचबरोबर घरात काही रोगराई असेल तर ती सुद्धा दूर होते आणि घरातील प्रखर पितृदोष हा सुद्धा दूर होत असतो. घरामध्ये दिवा लावल्याने पावित्र्य आणि चैतन्य सोबतच घरामध्ये सकारात्मकता जी आहे तर ती घरामध्ये येत असते. कोणतीही पूजा किंवा कोणतेही शुभ कार्य हे अग्नीच्या साहाय्यानेच केलं जातं. सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित केला जातो आणि यानंतर कुठलीही सेवा, पूजा किंवा एखादा विधी असेल तर तो केला जातो. इतकं महत्त्व या दिव्याला दिलं जातं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो आणि पौर्णिमा जी असते तर या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करतो आणि या दिवशी दीपपूजा म्हणजे महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. असे मानले जाते की आपण घरामध्ये जर दिवा लावला तर प्रत्येक कुटुंबांना, आपल्या कुटुंबामध्ये जे सदस्य असतात त्यांना सुख, शांती, समृद्धी, समाधान आणि लाभ मिळतो. आणि म्हणूनच गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आज करायचा आहे. हा उपाय आपण आपल्या घरामध्ये आज केला तर आपल्या कुटुंबातील, आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील सर्व दुःखांचा, संकटांचा, अडचणींचा नाश होईल आणि सोबतच दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. तर तुम्हाला हा जो उपाय आहे ना, हा उपाय सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, जी दिवे लागण्याची वेळ असते त्या वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय अत्यंत सोपा आहे पण खूप प्रभावी आहे आणि या दिवशी या उपायाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, मातीचा घ्या, स्टीलचा घ्या, तांब्याचा घ्या किंवा तुम्ही कणकेचा दिवा जरी घेतला ना तरीही चालेल. कणकेचा दिवा हा इतर दिव्यांपेक्षा अतिशय श्रेष्ठ आणि चांगला मानला जातो. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे दिवे नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा देखील घेऊ शकतात. यानंतर ना काय करायचं आहे, या दिव्यामध्ये आपल्या दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते घालायचं आहे. ज्यांच्याकडे तूप असेल त्यांनी तूपच घाला, ज्यांच्याकडे तूप नाही त्यांनी तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे, इकडे तिकडे कुठेही हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा नाही. हा दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर देवघरात एक दिवा आणि अगरबत्ती लावून घ्या आणि यानंतर हा दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक हळद कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकवरती तुम्हाला 2 मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला त्या तांदळावरती एक मूठभर चण्याची जी डाळ असते त्याला आपण हरभरा डाळ म्हणतो तर ती ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. आणि यानंतर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना तुमच्या घराची जी पण उत्तर दिशा असेल त्या उत्तर दिशेला तुम्हाला हा दिवा आहे ना हा ठेवायचा आहे. कारण बघा, गुरुपुष्यामृत योग जो असतो ना या योगावरती आपण धनाच्या देवतांची पूजा करत असतो आणि धनाचे देवता म्हणजे कुबेर देवता आणि महालक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मी यांची ती दिशा आहे तर ही उत्तर दिशा आहे. आणि उत्तर दिशा जी असते ना ती अतिशय शुभ मानली जाते.
आणि या दिशेला दिवा लावल्याने त्याचबरोबर पूजा केल्याने त्याचे शुभ परिणाम जे आहेत ना ते आपल्याला प्राप्त होत असतात. या दिशेला दिवा लावल्याने आपल्या कुटुंबाची प्रगती होते, आपल्या कुटुंबातील व्यक्तींची सुद्धा प्रगती होत असते. आणि जर आपण अशा योगावरती म्हणजे गुरुपुष्यामृत योग, पौर्णिमा असेल या दिवशी जर उत्तर दिशेला जर दिवा लावला ना, आपलं घर हे नेहमी पैशांनी भरलेलं राहतं. धनवृद्धी जी म्हणतात ना ती आपल्या घरामध्ये होत असते. आणि म्हणून कधीही उत्तर दिशेला ज्या निरुपयोगी म्हणजे न वापरणाऱ्या ज्या गोष्टी असतात, तुटलेल्या फुटलेल्या, कधीही त्या दिशेला ठेवू नये, कारण त्या दिशेकडनंच आपल्या घरामध्ये धनवृद्धी होत असते. हा दिवा तिथे लावल्यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर भगवान कुबेरांना प्रार्थना करायची आहेत की तुमच्या घरामध्ये सदैव त्यांचा वास राहू द्या, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहू द्या. त्याचबरोबर कुटुंबामध्ये काही अडचणी असेल, काही दुःख असेल तर ते दूर होऊ दे असं तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि घरातील सर्व सदस्यांनी त्या दिव्याच्या पाया पडायचं आहे. करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ जो आहे ना हा दिसून येईल. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे. शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ते जे तांदूळ आहेत त्याचबरोबर जी चण्याची डाळ आपण आसन म्हणून ठेवलेली होती तर ती तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायची आहे आणि दिवा हा स्वच्छ धुवून तुम्हाला वापरायला घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा जो दिवा आपण लावणार आहे ना, या दिव्यामध्ये तुम्ही 2 लवंगा आणि 2 वेलची ज्या आहेत ना ती सुद्धा आवर्जून टाका, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी वेलची आणि लवंग ज्या असतात ना त्या अतिशय प्रभावी मानल्या जातात. त्याचबरोबर या दिव्याला तांदळाचं आसन आपण दिल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. माता लक्ष्मीला तांदूळ हे अतिशय प्रिय आहे आणि आपण या तांदळांना अक्षदासुद्धा म्हणत असतो, कोणत्याही पूजेमध्ये त्या वापरल्या जातात. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.